आमदारकी निवडणूक लढविणे आमचे स्वप्न नाही, साखर कारखाना सुरू करण्याला प्राधान्य. चेअरमन अनिताताई सगरे. स्वर्गीय नानासाहेब सगरे व विजयराव सगरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मेळाव्याला लक्षवेधी गर्दी. श्री महांकाली सहकारी साखर कारखाना सुरू करणे हे आमचे प्रथम ध्येय आहे. आमदारकी निवडणूक लढविणे हे आमचे स्वप्न नाही. कवठे महांकाळ तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न सोडविणे, महांकाली साखर कारखाना सुरू करणे याला आमचे प्राधान्य असेल, असे मत महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे यांनी सगरे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये व्यक्त केले आहे. कवठे महांकाळ येथे स्वर्गीय नानासाहेब सगरे, स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याप्रसंगी चेअरमन अनिताताई सगरे बोलत होत्या. कार्यकर्ता मेळाव्याला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती सगरे गटाचे अस्तित्व दाखविणारी ठरली. कवठे महांकाळ तालुक्यात सगरे गट आज देखील राजकीय पटावर सक्षम असल्याचे या मेळाव्यावरून स्पष्ट झाले आहे. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये युवा नेते हयुम सावनूरकर यांनी केलेले भाषण लक्षवेधी ठरले आहे. सावनूरकर यांच्या भाषणाने कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह दुणावला. या कार्यक्रमामध्ये चंद्रकांत लोंढे, नानासाहेब वाघमारे, मोहन खोत, TV Patil यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक दीपकराव ओलेकर यांनी केले. आभार शंतनू भैया सगरे यांनी मानले. या मेळाव्याला माजी सभापती दादासाहेब कोळेकर, मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक महेश पवार, माजी उपसभापती अनिल शिंदे, ज्येष्ठ नेते भानुदास पाटील, देशिंगचे नेते आप्पासाहेब कोळेकर, कर्लीचे मार्केट कमिटीचे माजी सभापती प्रशांत शेजाळ, माजी सभापती विकास हक्के, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष साधना कांबळे, हिंगणगावचे अमर सावळे, ढालगावचे कुमार पाटील, भाऊ पाटील, महादेव पाटील, गणपती शेटे, अरविंद स्वामी, विजय पाटील, शीतल पाटील, शामराव इरळे, तानाजी कदम यांच्यासह स्वर्गीय नानासाहेब सगरे, स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांच्या विचारावर व गटावर प्रेम करणारे कार्यकर्ते, महांकाली सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक व कामगार मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. या मेळाव्यामध्ये महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांनी केलेले भाषण व युवा नेते शंतनू भैया सगरे यांनी केलेले भाषण व सभेचे इतर राजकीय वृत्त आपण पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kotawale, KK Marathi news network.
बरेच मंडळी आता मगाशी राजाराम पाटील सांगितलं अंकुश, म्हणजे मी लहान असल्यापासून बघते. असे बरेच मंडळी आहेत जी मी लहान असल्यापासून बघते की तुम्ही सर्वजण आज माझ्या कुटुंबातले आहेत. गेले अनेक वर्ष नानासाहेबांच्या नंतर विजयाण्णा असतील, बंडू मालक असतील, ह्या सर्वांच्या सार्वजनिक जीवनात जे काय तुमचं मोठं योगदान असेल, महत्वाचं सहकार्य असेल, तुम्ही दिलेलं आहे. एक भगिनी म्हणून मी पण जेव्हा जेव्हा अडचणीत होतो त्या त्यावेळेस तुम्ही समर्थ साथ मलाही दिलेली आहे. मी हे कधीही मी विसरू शकणार आणि मी ह्या सर्वाबद्दल तुमची मी ऋणी आहे आणि कायमस्वरूपी तुमच्या ऋणात राहणार आहे. आज मला वाटतंय, आज आपण मगाशी बऱ्याच लोकांनी म्हटलं आज जरा आपल्याला अडचणीचा काळ आहे, खरं मला नक्की खात्री आहे आणि विश्वास आहे हे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत असं वाटतं की पुन्हा आपले दिवस चांगले येणार आहे, तर नक्की येणार. थोडा संयम ठेवायला लागतोय. मगाशी सावंत सरांनी म्हटलं कारखान्यासंदर्भात वहिनी पहिल्यांदा विचार करा. माझा असं एकही दिवस राहिलं नाही. 4 वर्ष झाले माझ्या हातात सत्ता येऊन. आज हातात सत्ता येताना अडचणीच्या काळातच माझ्या सत्ता आली हातात. त्या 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 अडचणीत सुद्धा मी 2 वर्ष सक्षमपणे कारखाना चालवला. कारखाना चालवत असताना कामगार असतील, शेतकरी असतील, ऊस उत्पादक असतील, कुणाला दुखवण्याचं काम माझ्याकडून झालेलं नाही. जे ऊसाचं बिल शेवटला राहिलं होतं त्यासाठी पण मी अहोरात्र प्रयत्न करून जे निम्म राहिलेलं ऊसाचं बिल ही मी प्रयत्न पूर्ण करून त्यांच्या खाती कधी जाईल ह्यासाठी मी झटत होतो. आज बरेच नैसर्गिक अडचणी असतील, काही मानवनिर्मित अडचणी असतील, ह्या सगळ्या गोष्टीत मी अडचणीत येत गेलो. खरं बऱ्याच लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे. सहकार्य केल्यानंतर पण मग आबा असतील, जयंत पाटील साहेब असतील, अण्णा नानाचे तर उपकार आणि त्यांचे जे उपकार म्हणता येणार नाही, त्यांचं कार्य हे मला फार मोलाचं साथ देत गेले, त्यांचे आशीर्वाद मला साथ देत गेले. आज खरं बघितलं तर अण्णांच्या निधनानंतर तुम्ही जे मला समर्थ साथ दिली, मला असू दे माझ्या कुटुंब असू मी कधीही ते विसरू शकणार नाही. माझं एकच ध्यास असते की माझे जी ऊस उत्पादक शेतकरी आज अडचणीतच चालले त्यांच्यासाठी मला हे पुन्हा कारखाना सुरू करायचा आहे. बऱ्याच लोकांनी सावंत सरांनी म्हटलं आम्हाला खुलासा द्या, खुलासा बऱ्यापैकी मी देण्याचा आता प्रयत्न करणार आहे. जवळपास 80% आज आपलं काम झालेलं आहे. आज आपण कोर्टात गेलो, जमीन विक्रीच्या संदर्भात आपण कोर्टानं आदेश दिला. हे आदेश करत असताना तिथं अनेक लिटिगेशन आले, अनेक अडचणी आले. शासकीय बोजा त्या जमिनीवर होता. त्या जमिनीवरचा कालच मुंबईत एक अदालतमध्ये आपल्यासारखा निकाल लागला. शासकीय बोजाचा पण आज निकाल लागलेला आहे. बऱ्यापैकी 80% काम आज झालेलं आहे. जवळजवळ मगाशी लोंढे साहेबांनी सांगितलं, महिना ते दीड महिन्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला एक आकार मिळेल आणि आपल्या कराराला उद्या आता TV आबा असतील, चंदू सगरे असतील, हे सगळे ज्येष्ठ मंडळींना घेऊन साहेबांना पण तुमचे जे आता तुम्ही जे आपल्यासमोर मांडले हे सगळं आम्ही जयंत पाटील साहेबांना पण सांगणार आहे. आणि तसं बघायला तर साहेबांचं असेल, आर आर आबांचं असेल, हे सगळ्यांचं पण आम्हाला सहकार्य मिळालं आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं आर आर आबांना सातत्याने सहकार्य करायचं आम्ही ध्येय ठेवलं होतं आणि त्या पद्धतीने अण्णा असतील, मी असतील, सहकार्य करायची भूमिका घेतलेली आहे. आता बोलायचं झालं तर येणाऱ्या काळात आपण सर्वांनी आता जे माझ्या एका हाकेला तुम्ही एवढ्या एका दिवसात तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. तुम्ही जेव्हा उपस्थित राहता, तुम्ही जेव्हा बोलता आणि मला जेव्हा हे तुमच्याकडून ऐकायला मिळतं तेव्हा मला बळ मिळतंय. बऱ्याच आता हनुमंतभाई सावरकर असतील, TV आबा असतील, यांनी सगळ्यांनी मला म्हणजे सजेशन दिले की आपण तालुक्याचा दौऱ्या करावा, बँकेचं काम असेल, इतर जिल्हा परिषद, मग पोलीस स्टेशनचं काम असेल, ह्यासाठी मी येणाऱ्या काळात नक्कीच एक दौरा करेन. आपली काही अडचण असतील त्या अहोरात्र म्हणजे कधीही फोन करा, 12ला करा, रात्री करा, सकाळी करा, त्या माझ्या पद्धतीनं कुठल्या नेत्याला सांगून असेल, आमदाराला सांगून असेल, कशा पद्धतीनं सोडवायचं काम मी ह्या पुढच्या काळात करणार आहे. आपण सगळे आलात त्याबद्दल मी मनापासून तुमचा धन्यवाद देते. असंच तुमची साथ येणाऱ्या काळात पण मला राहू दे एवढीच अपेक्षा व्यक्त करते, थांबते. जय हिंद, जय.
बैठकीसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ मंडळी, सगळे कुटुंबावरती प्रेम करणारे आपल्या तालुक्यातील विविध सहकारी व तरुण मित्र व पत्रकार बंधू, आज खरं म्हणजे आज खरा आनंद वाटला की नानांच्या सुरुवातीच्या काळापासून ते आत्तापर्यंतच्या आमच्या कुटुंबाच्या प्रवासात आज अनेक जण इथे उपस्थित आहेत. त्यातलेच 1978च्या नानांच्या पहिल्या जनता दलच्या काळातील एक असे सहकारी ज्यांच्या गाडीच्या टाकीत माती ओतली गेली असे आमचे वायबी सर, त्याचप्रमाणे अलकुडच्या आत्ताच वहिनींनी नाव घेतलं आणि आत्ताच सुरुवातीला राजाराम पाटील सरांनी उल्लेख केला बबनदादा, त्याचबरोबर नानासाहेबांचे सहकारी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, नानांचे किचन कॅबिनेट आमचे बाबू आजा, असे अनेक जण इथे उपस्थित माझे सर्व तरुण मंडळी. मगाशीच आता वहिनींनी सांगितलं की आपले 80% काम झाले, राहिलेलं उर्वरित काम नक्कीच ह्या 2-3 महिन्यात होऊन जाईल. मी ह्या ठिकाणी त्याची गवाही देतो आणि आपण वेळात वेळ काढून एका दिवसाच्या कालावधीत आपण सर्वजण एवढं उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र. घेतलं पाहिजे, सगळीकडे जायला पाहिजे, लोकांच्या.
पाहिजे आणि आपला हा थोडासा हिरा आपल्या तालुक्यात भेट असताना बघा, जे जे विजयाण्णांच्यावर काम केले, जे कार्यकर्ते आहेत, त्याने अगदी मनापासून सांगा की विजयाण्णांचा चिरंजीव फिरला पाहिजे का नाही?
हो.